नमस्कार, जय हिंद मित्रांनो. काल आपण मराठी भाषा अलंकार हा टॉपिक सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण भाग पहिला बघितलेला आहे. आज आपण त्याच्या समोरचा भाग जो दुसरा आहे तो आज घेणार आहोत. मराठी भाषा अलंकाराचे दोन प्रकार आपण काल बघितले, त्यामधला आपण शब्दालंकार काल बघितलेला आहे. आज आपण त्याच्या पुढचा जो आहे अर्थालंकार तो बघणार आहेत काय आहे. त्याच्या आधी आपण काल जो व्हिडिओ घेतला आहे तो सगळ्यांनी बघायचा आहे, कारण ते बघितल्याशिवाय आपल्याला अर्थालंकार काय आहे ते कळणार नाही. आणि रितसर आपण मग एका एका टप्प्यानं पुढे पुढचे जे काही आपले टॉपिक आहेत ते घेत जाणार आहोत. तर आज आपण समजून घेऊ अर्थालंकार म्हणजे काय. ओके, तर बघा, अर्थालंकार ज्या ठिकाणी शब्दांचा अर्थ वाचकाला विशेष भोवतो किंवा भावतो तेथे अर्थालंकार होतो. ओके, शब्दांचा अर्थ काल आपण जे बघितले शब्दालंकारामध्ये तिथं जास्त महत्त्व जे होतं ते शब्दाचं होतं. ओके, पण आज तसं नाही. आज अर्थालंकारामध्ये आज जास्त महत्त्व जे आहे ते त्या वाक्यामधल्या शब्दाच्या अर्थाचं असते. ओके, दुसरं बघू आपण, एखाद्या व्यक्तीतील किंवा कवितेच्या एखाद्या चरणातील आलेल्या शब्दांच्या अर्थामुळे वाक्याला शोभा येते. काय येते? शोभा. आणि तिथे अर्थालंकार आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, त्या अर्थालंकारामध्ये दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक आहे उपमान आणि दुसरी आहे उपमेय. सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना अडचणीत आणणाऱ्या ह्या दोनच गोष्टी आहेत या अलंकारामध्ये, उपमान म्हणजे काय आणि उपमेय काय. तर जास्त अवघड न जाता आपण फक्त ह्या याच्यावर आपण सुरुवातीला चर्चा करू की नेमकं उपमान म्हणजे काय हे जर आपल्याला लक्षात आलं किंवा उपमेय काय हे जर लक्षात आलं तर पुढच्या गोष्टी आपल्याला अतिशय सोप्या जाणार. आणि जर ह्याच दोन गोष्टी जर समजल्या नाही तर पुढचं आपल्याला काही समजणार नाही. मग आपण आधी बघूत की उपमान म्हणजे काय. विद्यार्थी मित्रांनो, थोडं लक्षपूर्वक आहे का बघा, ज्याच्याशी तुलना केली जाते, ज्या मग ती वस्तू असेल किंवा एखादी व्यक्ती असेल, ज्याच्याशी तुलना केली जाते अशा वस्तूला किंवा व्यक्तीला उपमान असे म्हणतात. कळालं? ज्याच्याशी तुलना करायची म्हणजे कोणतीही गोष्ट असेल त्याच्याशी जर आपण तुलना करत असेल तर त्याला म्हणायचं आहे उपमान. क्लिअर? आता दुसरं आहे उपमेय. हे प्रत्येक वाक्यामध्ये येतात ना, उपमान आणि उपमेय. तर ज्याच्याशी तुलना करायची त्याला उपमान म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट आहे उपमेय. बघा त्याची व्याख्या काय, ज्याची तुलना करायची आहे, ओके, त्याला म्हणायचे उपमेय. ज्याची तुलना करायची त्याला उपमेय, ज्याच्याशी तुलना करायची त्याला उपमान. ह्या दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि ह्या समजून घ्या. आता ह्या गोष्टी आपल्याला उदाहरणाशिवाय समजणार येणार नाहीत म्हणून आपण उदाहरण घेऊ. बघा, आपण पहिलं जे उदाहरण आहे ते बघूत की नेमकं तुलना कशाची करायची आणि कोणाची करायची आणि उपमेय आणि उपमान काय आहे ते बघूत. बघा, एक आपण हे एका गीताच्या माध्यमातून जर समजून घेतलं तर अतिशय सोपं जाईल म्हणून मी या ठिकाणी एका गीताचा आश्रय घेतो. बघा, सगळ्यांच्या परिचयाचे गीत आहे की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, आणि त्याच्यातली एक ओळ आहे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर बघा, या ठिकाणी तुलना कोणासोबत केली आहे? गारव्यासोबत. मग या ठिकाणी बघा उपमान काय आहे, ज्याच्याशी तुलना करायची त्याला उपमान म्हणतात. या ठिकाणी मग उपमान काय असेल, आपण तुलना गारव्याशी केली, मग गारवा जो शब्द आहे ते या ठिकाणी उपमान आहे. आणि या ठिकाणी तुलना कोणाची केली आहे, गारव्यासारखं कोण आहे तर मित्र आहे. तर या ठिकाणी मग उपमेय जे आहे तुलना मित्राची केली म्हणून मित्र जे आहे ते उपमेय आहे. ओके, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र कोणासारखा आहे आपण तुलना करतोय? गारव्यासारखा आहे. ओके, तर उपमान गारवा, उपमेय मित्र. ओके, त्याच्यानंतर दुसरं आपण उदाहरण घेऊ, त्याचा आवाज जसा वाघाची डरकाळीच. आता एखादा आपल्या जवळचा मित्र किंवा एखादा नेता असतोय, है का नाही, कोणी म्हणू शकतो आपण. त्याचा आवाज कसा आहे? वाघाच्या डरकाळीसारखा. तर वाघाच्या डरकाळीशी त्याची तुलना होत आहे म्हणून तुलना झाली म्हणून उपमान काय आहे? वाघाची डरकाळी, कारण डरकाळीची तुलना होत आहे. आणि तुलना कोणाची व्हायली? त्याच्या आवाजाची, म्हणून उपमेय जे आहे ते आहे त्याचा आवाज. ओके, आता आपण पुढे बघूत अर्थालंकाराचे काही प्रकार. अर्थालंकाराचे प्रकार जवळपास वीस पडतात, हे का नाही, परंतु याच्यामधले जे काही महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे जे काही प्रकार महत्त्वाचे आहेत ते आपण सुरुवातीला घेणार आहोत. आणि अर्थालंकारामधला जो काही पहिला प्रकार आहे तो आहे उपमा अलंकार. तर उपमा अलंकार काय आहे ते आपण आज समजून घेऊ. बघा, उपमा अलंकाराची व्याख्या. दोन वस्तूतील साम्य दाखवून तिचे वर्णन केले असेल तर त्याला उपमा अलंकार असे म्हणतात. दोन वस्तूतील साम्य दर्शवतात, साम्य म्हणजे काय? सारखेपणा दर्शवतात, आणि त्याला काय म्हणतो आपण? उपमा अलंकार. ओके, तर उपमा अलंकारामध्ये दुसरी गोष्ट काय असते बघा, याच्यामध्ये ध्यानामध्ये ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे की या समासामध्ये उपमान व उपमेय हे सारखेच दाखवले जातात आणि सारखे दर्शवण्यासाठी याच्यामध्ये काही शब्दांचा उपयोग केला जातो. तो म्हणजे एक शब्द येऊ शकतो सारखा, दुसरा शब्द येऊ शकतो जसा, जेवी, सम, सदृश्य, गत, परी किंवा समान यासारखे समवाचक शब्द एखाद्या शब्दाला चिटकून येतात, तेव्हा आपण समजून घ्यायचं की तो जो काही अलंकार आहे तो उपमा अलंकार आहे. मित्रांनो, ह्या शब्दांच्या व्यतिरिक्त पुढचा शब्द येत नाही. एक तर सारखा येईल किंवा जसा येईल किंवा जेवी येईल किंवा सम येईल किंवा सदृश येईल किंवा गत किंवा परी किंवा समान ह्यासारखे शब्द त्याच्यामध्ये येऊ शकतात. तर तेव्हा त्याला आपण उपमा अलंकार असं म्हणू शकतो. तर उपमा अलंकार आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊ. बघा, उपमा अलंकाराचं पहिलं जे उदाहरण आहे ते बघू, तो आहे तो सिंहासारखा धाडसी आहे. बघा, येथे सिंहासारखा या शब्दामुळे तो आणि सिंह यांच्यामधील जे काही धाडस आहे याच्यामध्ये साम्य दाखवण्यात आलेलं आहे. ओके, तो कशासारखा धाडसी आहे? सिंहासारखा धाडसी आहे. ओके, तर सारखा शब्द आल्यामुळं आणि साम्य दर्शवण्यात आलेला असल्यामुळे याला आपण उपमा अलंकार असं म्हणतो. दुसरं उदाहरण या ठिकाणी बघूत आपण, तिचा चेहरा चंद्रासारखा तेजस्वी आहे. तिचा चेहरा, आता साम्य काय दर्शवतो की तिचा चेहरा जो आहे तो कोणासारखा आहे? चंद्रासारखा. म्हणून या ठिकाणी सारखा शब्द हे साम्य दर्शवत आहे, म्हणून याला आपण उपमा अलंकार असं म्हणू शकतो. याच्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या परिचयाची परभणी याच्या बाबतीतलं एक उदाहरण घेऊ. परभणीचे रस्ते चंद्रावरील खड्ड्यासारखेच.
बरोबर आहे. आता परभणीचे आपण रस्ते बघितले असतील तर सगळ्यांना माहीत आहे की रस्ते जे कसे आहेत, खड्ड्यासारखे आहेत. मागे एक इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल झाला होता, सगळ्यांना वाटलं की चंद्रावर आपण एखादा व्यक्ती गेला आहे, पण नंतर कळते की त्याच्या समोरून एक ऑटो जातो, नंतर कळते की आपल्याला ते परभणीचे खड्डे आहेत. तर बघा, परभणीचे रस्ते आणि चंद्रावरील खड्डे याचं साम्य दर्शवून या ठिकाणी आलेलं आहे, म्हणून याला आपण उपमा अलंकार असं म्हणू शकतो. ओके, आता याच्या समोरचा आपण बघू जो दुसरा प्रकार आहे अलंकाराचा तो आहे उत्प्रेक्षा अलंकार. तर बघा, आधी आपण उत्प्रेक्षा या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. उत्प्रे उत्प्रेक्षा जो शब्द आहे याचा दुसरा अर्थ असा होतो, समानार्थी शब्द कल्पना करणे. बघा या ठिकाणी समजून घेऊ, उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना होय. वस्तूची तुलना दुसऱ्या वस्तूसोबत करताना त्या गोष्टी सारख्याच आहेत अशी कल्पना करणे म्हणजे उत्प्रेक्षा होय. बघा दुसरी गोष्ट, उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे कल्पनेच्या जोरावर एखाद्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टीशी साम्य नाही तरीसुद्धा ती गोष्ट जणू तीच आहे अशा पद्धतीने वर्णन करणे. यामध्ये जसे की आधी सारखा असे शब्द येऊ लागले तसे यामध्ये पण शब्द येतात, ते शब्द बघू. जणू, मानो, गोया किंवा इव अशा प्रकारचे शब्द याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर असे शब्द आले असतील त्याला आपण उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणू शकतो. बघा, आणि सगळ्यात सोपी व्याख्या, जर उपमेय आणि उपमान आपल्याला जर कळाला असेल तर ही व्याख्या आपल्याला समजायला आणि ध्यानात ठेवायला सोपी जाईल. बघा सोपी व्याख्या, उपमेयाला जणू उपमानच मानले जाते तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. बघा याच्या पुढं आपण उत्प्रेक्षा अलंकाराचे काही उदाहरणं बघू. तर पहिलं उदाहरण आहे, तिचे डोळे जणू कमळाची फुलेच आहेत. ओके, बघा या ठिकाणी एक कवी आहे, तो कवी जी काही तिच्या समोर बसलेली मुलगी आहे तिच्या डोळ्याचं वर्णन करत आहे. तिचे डोळे जणू कमळाची फुलेच आहेत. बघा तिचे जे डोळे आहेत ते कमळाची फुले आहेत का अस्तित्वात पाहिलं तर नाही, परंतु आपल्याला असा भास दर्शवतात की तिचे जे डोळे आहेत ते कमळाची फुलेच आहेत. म्हणून येथे डोळे आणि कमळ यामध्ये थेट समानता नाही, पण कवीच्या कल्पनेने तिला कमळच मानले आहे, म्हणून याला उत्प्रेक्षा अलंकार असं आपण म्हणू शकतो. दुसरं उदाहरण, तो जणू साक्षात यमच आहे. बघा येथे तो आणि यम, आता यम आपल्याला सगळ्याला माहीत आहे यम कुठं असतं हे का नाही. आपण जेव्हा सगळेजण मरून जाऊ असं काल्पनिकरित्या आपण म्हणू शकतो की आपल्याला यम न्यायालय आलेला असतं आणि यम भयानक असते. तर आपल्या जवळचा जो काही व्यक्ती आहे, आपला मित्र असेल किंवा आपल्याला त्रास देणारा कोणी जरी असेल तर त्याचं वर्णन या ठिकाणी आपण कशा शब्दात करतो या ठिकाणी बघू. तो जणू साक्षात यम आहे. तर बघा तो आणि यम यामध्ये थेट साम्य नसलं तरी तो इतका भयानक व्यक्ती आहे की आपल्याला तो यम असल्यासारखा भास होतो, म्हणजे आपल्याला तो इतका त्रास देतो की आपल्याला तो यम असल्यासारखा वाटतो. मग एखादा आपला जवळचा मित्र असू शकतो किंवा आपण एखाद्या दवाखान्यात गेलो तर डॉक्टर असू शकतो किंवा आपल्याला त्रास देणारा आपला दुश्मन जरी असला तरी आपण त्याला म्हणू शकतो. ओके, आणि तिसरं उदाहरण या ठिकाणी बघूत आपण, सूर्य जणू सोन्याचा गोळाच आहे. इथे बघा येथे सूर्याला सोन्याच्या गोळ्यासारखे मानले आहे, हे उत्प्रेक्षा आहे. बघा, सूर्य सोन्याचा गोळा असतो का अस्तित्वात पाहिलं तर नाही, परंतु आपण त्याला मानलेला आहे, कल्पना केली की सूर्य जणू सोन्याचा गोळाच आहे, तर याला आपण उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणतो. तर उत्प्रेक्षा शब्दाचा अर्थ कळाला मित्रांनो, कल्पना करणे, कल्पनेमध्ये आपण त्याचा एक विचार करणे म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार होय. त्याच्यानंतर आपण बघूयात आता उत्प्रेक्षा अलंकाराचं उदाहरण आपण एखाद्या गीताच्या माध्यमातून जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी एक सोप्या पद्धतीनं आपण एक सांगण्याचा प्रयत्न करू. बघा, मराठी अशी खूप गाणे असतात किंवा हिंदी पण गाणे असे खूप प्रकारचे असतात. तर बघा, एक गाणं मागं आलेलं सगळ्यांच्या परिचयाचं, कधी तू, बघा कवी कल्पना करायला की तू कशी आहेस, हां, कधी तू रिमझिम झरणारी बरसात. आता ती अस्तित्वात असते का? नाही, परंतु आपण कल्पनेच्या माध्यमातून तिला समजून घेत आहोत. कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदरात, ओके, कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरात, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा आणि चिंब पावसाची ओली रात. अस्तित्वात ती आहे का? नाही, परंतु आपण कल्पनेत तिला एवढं स्थान देत आहे, म्हणून ह्या गोष्टीला आपण उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणू शकतो. ओके, अशा प्रकारे आपण समजून घेतलं तर आपल्याला छान प्रकारे ध्यानात राहू शकते. आता आपण तिसरा प्रकार बघू, अपनवृत्ती अलंकार. बघा, अपनवृत्ती अलंकार म्हणजे काय? जेव्हा एखाद्या अलंकारात उपमान हे उपमेयाचा निषेध करून उपमानच आहे असे सांगितले जाते तेव्हा अपनवृत्ती अलंकार असं म्हणतात. बघा, दुसरी व्याख्या, अपनवृत्ती अलंकार हे एक अर्थालंकार आहे. यात एखादी गोष्ट स्पष्टपणे नकार देऊन सांगितली जाते पण त्यामागे खरा अर्थ लपवला जातो. म्हणजे गोष्ट नाकारली जाते पण प्रत्यक्षात तीच गोष्ट अप्रत्यक्षपणे ठामपणे सांगितली जाते. आता याचं उदाहरण द्यायचं असेल तर आपल्याला एखादी गोष्ट जर करायची नसेल, समजा एखाद्या मित्रांची सहल निघलेली असते आणि त्याच्यामध्ये एखाद्या त्याच्यामध्ये एक मित्र असतो की त्याला जायचं नसते, मग तो काय करतो, अरे मी आलो असतो पण माझ्या वडिलाची तब्येतच बरोबर नाही. आता या ठिकाणी त्याने ठामपणे सांगितलं की मला यायचं आहे, पण ते अप्रत्यक्षरित्या सांगत आहे की मला यायचं नाही, आहे की नाही. म्हणजेच त्याचा विषय काय असू शकतो तो आपण या ठिकाणी गृहीत धरू शकत नाही, पण त्याला ठामपणे तो नकार देत नाही, परंतु वेगळ्या पद्धतीने त्याला नकार देतो, त्याला आपण अपनवृत्ती अलंकार असं म्हणू शकतो. आणि ह्या थोड्या वरच्या अवघड डेफिनेशन होत्या. हां, आणि दुसरी गोष्ट, यालाच आपण असं एक उदाहरण समजून घेऊ की एखाद्या एखादा विद्यार्थी असतो परीक्षेमध्ये, आहे की नाही, तो काय म्हणतो, अरे मी पास झालो असतो, मला शंभर टक्के पैकी नव्याण्णव टक्के पडले असते, परंतु माझं कम्प्युटर खराब होतं त्या दिवशी, नाहीतर मी सगळे उत्तर मला येत होते. म्हणजे अस्तित्वात तर आपल्याला माहीत आहे की असं काही नाही, परंतु ते वेगळ्या रीतीने सांगत आहे, नापास होतोय पण तू पास होतोय हे आपल्याला वेगळ्या अर्थानं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, पुढची गोष्ट बघूत आपण, सोपी व्याख्या.
ओके, ह्या वरच्या दोड्या अवघड होत्या, त्या आपण सोपी. ज्या अलंकारात कवी एखादी गोष्ट नाही असं म्हणूनच ती गोष्ट जास्त ठामपणे दर्शवतो त्याला अपनुवृत्ती अलंकार असं म्हणतात. ओके, तर याचे आपण काही उदाहरणं बघूयात. अपनुवृत्ती अलंकाराचे उदाहरण बघूयात आपण. बघा, हा चंद्र नाहीच ते तर आहे तुझं सुंदर मुख. बघा, हा चंद्र नाहीच आहे का नाही, तो आपल्याला जे काही आकाशामध्ये पौर्णिमेच्या दिवशी जो काही चंद्र दिसतो एकदम छानसा, तर कवी काय म्हणते, ते चंद्र नाहीच, ते आहे तुझं मुख. म्हणजे असं कुठं असतं का, परंतु याला अपनुवृत्ती अलंकार असं आपण म्हणू शकतो. ओके, दुसरं बघा, येथे चंद्र नाकारला जातो पण प्रत्यक्षात तीच चंद्रासारखी सुंदर आहे असा दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. याला आपण अशा गोष्टीला अपनुवृत्ती अलंकार असं म्हणू शकतो. आता ह्या इथं काय असं आहे का अस्तित्वात नाही, हा चंद्र नाहीच ते तर आहे तुझे सुंदर मुख. तर हा त्या पुढच्या जी काही मुलगी आहे तिला चुना लावण्याचं काम तो मुलगा या ठिकाणी करत असतो असं आपण समजून घेऊ शकतो. पण असं काही नाही, मुलीने यासाठी सतर्क राहायचं आहे. इथं अलंकार आपण त्यासाठी समजून घेत आहोत. पुढचं आपण उदाहरण बघू. हा वादळाचा आवाज नाही, तिच्या पावलांचीच चाहूल आहे. बघा, इथं देखील आपण वृत्ती सांगितलेली आहे की हा वादळाचा आवाज नाही, वास्तविक पाहता तो वादळाचा आवाजच असतो, परंतु कवी काय सांगण्याचा प्रयत्न करते की तिच्या पावलांची चाहूल आहे. बरोबर आहे. तर या ठिकाणी पण आपण अपरवन अपनुवृत्ती अलंकार आहे असं त्याला म्हणू शकतो. बघा, आता इथं स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काही ज्यांना आपल्या प्राणाची आहुती दिली होती असे भगतसिंग, त्यांचं एक वाक्य होतं की त्यांच्या शरीरावर खूप सारे घाव व्हायचे ना, ते जेलमध्ये होते तेव्हा त्यांना इंग्रज सरकारकडून खूप त्रास दिला जायचा, तर त्यांच्या छातीवर खूप घाव व्हायचे. तर तेव्हा भगतसिंग काय म्हणायचे बघा, त्यांचं एक वाक्य आपण या ठिकाणी घेणार आहोत की छातीवर जे घाव आहेत ते घाव नाहीतच, ते तर फुलांचे गुच्छ आहेत. बघा, भगतसिंग त्या शरीरावरल्या घावाला काय म्हणतात, फुलांचे गुच्छ. भगतसिंग हे हिंदीमधून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे समजून सांगतात की हमारे छाती पर जो घाव है वो सभी फूलों के गुच्छे है. काय म्हणतात भगतसिंग, हमारे छाती पर जो घाव है वो सभी फूलों के गुच्छे है और हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे है. तरी भगतसिंगाचं उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊ शकतो की छातीवर जे घाव आहेत ते घाव नाहीत, भगतसिंग त्याला म्हणतात की हे फुलांचे गुच्छे आहेत. तर यांच्यावरून आपण त्यांची देशभक्ती किती भारी होती, किती महान होती आपण समजून घेऊ शकतो. ओके, याला म्हणतात अपनुवृत्ती अलंकार. याच्या समोरचा आहे अतिशयोक्ती अलंकार. ओके, तर हा अलीकडल्या काळामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त वापरला जाणारा अतिशयोक्ती अलंकार आहे आणि सगळ्यात जास्त आपण याचा यूज करत असतो. परीक्षेमध्ये पण याच्यावर जास्त आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि आताच्या काळामध्ये जे कोणी आहे ते सगळ्यात जास्त याचाच वापर करताना आपल्याला सोशल मीडियावर दिसते. वास्तविक पाहता एखादा आपल्या गल्लीतला एखादा नेता असतो, साधारणच असतो, परंतु त्याचं जे काही म्हणणं असते, बोलणं असते, ते त्याचं जे बोलणं असतो ते त्याला सगळ्याला आपण अतिशयोक्ती अलंकार असं म्हणू शकतो. बघा, अतिशयोक्ती अलंकार नेमका काय आपण समजून घेऊ.
एखादी गोष्ट आवश्यकतेपेक्षा जास्त फुगून सांगितली जात असेल तर त्याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात, ठीक नाही. दुसरी गोष्ट बघा, अतिशयोक्ती अलंकार म्हणजे अतिशय गुण करून एखाद्या गोष्टीचं वर्णन केलं जाते. म्हणजे एवढ्या अतिशय परिश्रमाने ती गोष्ट असं समोरच्याला पटवून देण्याचा प्रयत्न केला जाते, त्याला अतिशयोक्ती अलंकार असे म्हणतात. म्हणजेच गोष्ट वास्तवापेक्षा खूपच वाढून सांगितली जाते, त्याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात. यामध्ये गोष्टीची तीव्रता, आकार, संख्या किंवा प्रभाव इतका वाढवला जातो की तो अशक्य किंवा आपल्याला अति किंवा खोटाही वाटू शकतो, त्याला म्हणायचं अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकाराचे छानसे काही उदाहरण आहेत आपल्याकडे, ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, अतिशयोक्ती अलंकाराचं पहिलं आपण उदाहरण घेऊ. एक मराठी सॉंगच आहे मित्रांनो, आपण पुन्हा एकदा गाण्याच्या माध्यमातून समजून घेऊ की अतिशयोक्ती अलंकार कसा जास्त फुगून सांगितला जातो, कसा अति गोष्टीने समजावून सांगितला जातो. बघा, दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जगदोघाचे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फुका पडे. आता असं कुठं असते का? आता अलीकडच्या काळात आपण जर बघतोय की एखादं नवीन लग्न झालेले ते दोन तीन महिने चांगलं राहते फक्त, नंतर त्याच्यामध्ये एवढे भांडणं होतात, एवढ्या मारामारा करतात, ती बाई त्याला खायला देत नाही, त्याच्या माहेरा जाऊन राहते आणि हे इकडं कोर्टाच्या केस करू करू परेशान राहते. आणि ते काय म्हणतात, दुष्ट लागण्याजोगे सारे. म्हणजे असं कुठं असतं का मित्रांनो? पण हे अतिशयोक्ती या ठिकाणी सांगले, दुष्ट लागण्याजोगे सारे गालबोट हे कुठं नसे. दररोज संध्याकाळी भांडणं, दररोज मारा मारा करतात, हे का नाही? एकूण एकाचे केस उपण्याला जोर करतात, झिंजाल उपण्याला जोर करतात आणि ते काय म्हणतात, गालबोट हे कुठं नसं, हे का नाही? ते याला म्हणतात अतिशयोक्ती. जग दोघांचे असे असो की, जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका. आता स्वर्गाची डेफिनेशन तर आपल्याला माहिती आहे, स्वर्गामध्ये काय असते. मग त्या दोघांचं जग संसार जे असं होऊ शकते का? नाही. मग याला आपण म्हणू शकतो अतिशयोक्ती अलंकार. ओके, पुढचं उदाहरण आपण बघू. याचं काय जे काही वाक्याचे उदाहरण आहेत ते आपण बघूयात. बघा, सागराने आपल्या पाण्याने सारी पृथ्वी व्यापली आहे. बघा, वास्तविक पाहता असं होते का? सागर आपल्या सगळ्या पृथ्वीला व्यापून घेऊ शकतो का? तर याचं उत्तर असे नाही. परंतु या ठिकाणी सागराच्या पाण्याचं जे काय आहे प्रत्यक्षात असं होणार नाही, परंतु समुद्राच्या पाण्याचा विस्ताराचं अतिशयोक्ती अलंकारातून वर्णन केलेलं आहे. याला आपण म्हणू शकतो अतिशयोक्ती अलंकार. बघा, दुसरं डेफिनेशन आपण या ठिकाणी बघू. तुझ्या डोळ्यात पूर्ण आकाश सामावलं आहे. तुझ्या डोळ्यात पूर्ण आकाश सामावलं आहे. आता एखाद्या स्त्रीच्या डोळ्यामध्ये किंवा एखाद्या मुलीच्या डोळ्यामध्ये पूर्ण आकाश सामावलं जाऊ शकते का? नाही. परंतु तो जे काही समोरचा व्यक्ती आहे तो तिला बेवकूफ बनवायचं काम, तिला चुना लावायचं काम करते, पण तिला समजत नाही. पण मुलींनो, ह्या गोष्टीची आपण सतर्क राहायचं आहे. आपण अशा या कोणत्याही अतिशयोक्ती अलंकाराला बळी पडायचं नाही, सतर्क राहायचं आहे. ते काही जरी म्हणला तर आपण आपला अभ्यास करायचा आहे, आपण आपल्या ध्येयावर लक्ष द्यायचं आहे. ते बघा, डोळ्यात आकाश मावत नाही, पण सौंदर्याच्या वर्णनासाठी अतिशयोक्ती केली आहे.
ओके, त्याच्यावरून आपण समजून घेऊ शकतो की याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात. तर हे आपण हिंदी पिक्चरमध्ये किंवा साऊथ इंडियन पिक्चरमध्ये आपल्याला अतिशयोक्ती अलंकार जास्तीत जास्त पाहायला मिळतो. बघा, वाळला चिळा हिरो असतो आहे का नाही, तो कधी जेवणही करतो का नाही कोणाला ठाऊक, पण तो एक अशी बुक्की मारतो आणि दहा जण गुंडे जे आहेत ते लांब जाऊन पडतात. त्यांना मारल्यामुळे त्या गाड्याचे काच तुटतात, बाहेर काही टपऱ्या मिपऱ्या असतील त्या फुटतात, एखादी एस टी जी आहे ती पलीकडे कोसळून पडते. तर तो जो काही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला जातो त्याला म्हणायचं अतिशयोक्ती अलंकार, हो की नाही. त्यानंतर आपल्या हिंदीमध्ये काही गाण्याचा या ठिकाणी उल्लेख केला असतो. बघा, एक जुनं गाणं होतं, अतिशयोक्ती अलंकार त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. बघा, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा. आता कोणी दिल म्हणजे काळच कापून दाखवू शकते का? पण नाही, पण ते त्या पुढच्या मुलीला असं सांगण्याचा प्रयत्न करते की तू माझं काळच कापून पाय, त्याच्यामध्ये तुझंच नाव असेल. तर याला देखील आपण अतिशयोक्ती अलंकार असं म्हणू शकतो, ठीक आहे ना. इथं अति झालं ना, दिल चिर के देख तेरा ही नाम होगा, असं कुठं असते का? नाही. काळजात जर आपण चिरून पाहिलं तर काय असणार आहे, एक मोठी धमनी, एक लहान धमनी, रक्त नाही, त्याचं ते काही प्रोसेस आहे ती चालू दिसेल आपल्याला, दुसरं काय आहे का? नाही, नाही. ओके, दुसरं बघा, इथं एक धडकन पिक्चरचं अतिशयोक्ती अलंकाराचं आपण उदाहरण घेऊ शकतो की तिथं ते जे काही सुनील शेट्टी आहे ते त्या हिरोनीला म्हणतो की तुम जो कह दो तो चांद तारों को तोड लावूंगा मैं, इन हवाओं को इन घटाओं को मोड लावूंगा मैं. आता हवाला आपण मोडून आणू शकतो का? नाही. चांद ताऱ्याला आणून तिच्या समोर ठेवू शकतो का? नाही. पण ते तिला फाग्या मारायचं काम करते थोडक्यामध्ये, आहे का नाही, तिला चुना लावायचं काम करते. पण तिथं त्या मुलीनं सतर्क राहायचं की असं काही होऊ शकत नाही. ते शेवटी तिला तिच्या घरी नेऊन जर लग्न झालं तर तिला भांडेच घासायला लावणार आहे, बरोबर आहे की नाही. आणि त्याची जी परिस्थिती असणार आहे ती वेगळीच असणार आहे. त्याच्यामुळं आपण ह्या अतिशयोक्ती अलंकाराला बळी पडायचं नाही. त्याच्यानंतर बघा दुसरं एक आहे सॉन्ग, ते सगळ्यात जास्त चर्चित होतं, त्याच्यामधलं एक कडवं आहे की पाव रखना ना जमी पर, पाव रखना ना जमी पर, जान रुक जा तो घडी भर, थोडे तारे तो बिछा दूं मैं तेरे वास्ते. आता हे त्या मुलीला किती बेवकूफ बनवायचं काम करते. हां, चांद तारे आणू शकते का? आपल्याला जर चंद्रावर जायचं तर करोड रुपयाचा खर्च येते आणि ते म्हणतं मी चांद तारे आणतो, असं होते का? नाही. त्या मुलीने या भयकामध्ये जायचं नाही. आपली परिस्थिती पुढं बघायचं की याच्या या पोरासोबत जर आपण गेलो तर काय होणार आहे, त्या मुलाच्या हातामध्ये एक थैली, ते रस्त्यानं चाललंय, तुझ्या हाताला तुझ्या कडीवर एक लहान लेकरू ते रडायलंय, पुन्हा दुकानावरलं काहीतरी मागायला, हातात एक काटली काय काही पिशवी आणि तू तिच्या मागामागं चाललीस, तर ते तुझ्यासाठी चांद तारे असं काहीच लावणार नाही, तुझ्या तुझ्या चरणावर ते तारे आणून बिछवणार नाही, तुला हीच परिस्थिती आणणार आहे. म्हणून अतिशयोक्ती अलंकाराला आपण बळी पडायचं नाही. म्हणून अभ्यास करायचा आहे. असं कोणी कितीही ते आपल्याला पटवायचा प्रयत्न केला, आपल्याला कितीही सांगायचा प्रयत्न केला तर आपण हार मानायची नाही. आपण आपला अभ्यास करायचा. अभ्यासामध्ये अतिशयोक्ती करा. तुम्ही जर तुम्हाला कोणी विचारलं मी अभ्यास किती तास किती तास करते, तर तू दहा तास करते म्हण, हां, आणि तुला याचं जर अतिशयोक्ती करायची असेल तू बारा तास कर, अति त्याच्याहून जास्त करायची असेल बाबासाहेबांना अठरा तास केला, तू एकवीस तास कर. इथं अतिशयोक्ती किती जरी केली तरी तुझ्या फायद्याची आहे. तर याच्यावरून आपण असं समजून घेऊ शकतो की अतिशयोक्ती अलंकार म्हणजे काय. ओके, आणि अतिशयोक्ती अलंकार आपला एखादा मी आधी पण सांगितले की आपण खूप प्रकारे दाखवायचा प्रयत्न करत असतो. एखाद्या परीक्षेमध्ये जसं की कम्प्युटर बंद पडलं नाही ना, तुम्ही मला प पैकीच्या पैकी मार्क पडले असते, माझ्या आज आजामध्ये एवढी ताकद होती की त्यानं सगळं जे गाव होतं त्याला त्रास दिला होता, आहे का नाही. तर असं आपण <coughs> या अलंकाराला समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती दोन गोष्टी महत्त्वाच्या ध्यानात ठेवायच्या, ते म्हणजे एक काय उपमान, म्हणजे काय ज्याच्याशी तुलना करायची आहे, ज्याच्याशी तुलना करायची आहे, ओके. आणि उपमेय काय आहे, ज्याची तुलना करायची, ज्याची तुलना करायची, ओके, याला म्हणायचं. ह्या उपमान आणि उपमेय ह्या जर दोन गोष्टी आपल्या ध्यानात राहिल्या तर आपण ही गोष्ट समजून घेऊ शकतो आणि आपल्याला समजायला सोपं जाते. तर आज आपण याच्यामधले जे काही मुख्य प्रकार आहेत ते बघितलेले आहेत आणि हे समजून जास्त जर प्रकारे आपल्याला घ्यायचा असेल तर अलंकारावरचा आपण पहिला व्हिडिओ टाकलेला आहे तो आधी बघा, त्याच्यानंतर हा बघा. आणि याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा निश्चितच आपण तुमची जे काही समस्या असेल ती सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि याच्या पुढचे जे भाग आहेत ते आपण येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, thank you, Jai Maharashtra.